वाव. तर काका काय बोलताय, ही ओळ्या गावची शान आहे ओझर.
बाई माझ्या.
आता मी त्यांच्या इकडे चाललोय, मी लास्ट पर्यंत जाणार आहे तिथपर्यंत, वरपर्यंत. हा बाबू. ए Shah Rukh Khan कसा करतो? Shah Rukh Khan सारखा कर, पोज मारायचे. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ता सध्या मी माझ्या गावी ओळीये या ठिकाणी आहे आणि इथं हे माझ्यासोबत काका आहेत.
श्री गुरुदेव.
तर आता मी चाललो, आमच्या इथे waterfall आहे आमच्या गावी वायंगणवाडी इथे, वझर म्हणून वायंगणवाडीमध्ये आहे waterfall.
वायंगणेवाडी.
तर तिकडे मी पहिल्यांदाच चाललो बघायला, कारण सगळेजण बोलतात की छान आहे. मला व्हॉट्सअपवरती प्लस मला YouTube वरती पण मेसेज आले सगळ्यांचे की तू आपल्या गावी जातोस तर ते पण दाखव आपल्या सगळ्यांना, पर्यटन स्पॉट आहे तो. तर मी आता तिकडे चाललो आहे काकांसोबत, मला माहिती नाही आहे जायचं कसं ते, तर काकांना पूर्ण प्रॉपर माहिती आहे तिकडे. आणि आम्ही जाता जाताना वायंगणवाडीची घरं पण दाखवणार आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. <laughs> चला, फुल तयारी झाली आहे, सगळेजण तयार झाले आहेत. हे बघा, माझ्यासोबत धबधबा येण्यासाठी मामा आहेत, काका आहेत आणि बच्चा पार्टी तयार झालेली आहे. तानवडे.
तानवडे मास्तर.
अच्छा, मास्तरांचा. अरे गाडी जाता रे
ह्या पडलो. हा उन्हाळ्यात
बाबू, हळू पळू नको.
तुम्ही येत जा. जातो ना,
हा मग हा हा अच्छा, आता आपण जातो तडे.
जातो ना, खायला पाणी या. हा तिकडचा पाणी इकडे. आता तर इथल्या उंबाळाचाच पाणी येता झऱ्याचा.
हा अच्छा, हा झऱ्याचं पाणी इकडे येतोय बघा, तर ती फोर्सनी पाणी आहे बघा. ते आता छोटा धबधबा बघा आता, तिकडे आंघोळ करा. <laughs> आबा आबा आबा, ए इथे आंघोळ करा, इकडे आंघोळ करा. <laughs> आबा हा छोटा धबधबा. हा रे, इथे बसून राहू शकतो. <laughs> अरे वा, भागू नका रे.
पाण्यात जातो ना.
थांब पाहिजे मग.
<laughs> पाणी पितात,
नागेश्वरा पावणारी भराडे मी भराडी भावई ओमकार संख्येचे अधिकारी तू देवाची युती केली हात नाही.
पाणी पियायचं आहे हा पाणी. हा तिका माहिती आहे बरोबर. गो चेडू, तू येईलच वाटतं अरे पहिला बरोबर रस्ता दाखवत आता.
हो. त्यांना असं हे करायचं.
होय होय.
त्यांना असं करतात.
अच्छा, बोकडा घेऊन येलेलंस.
ही भागुडीची होती ती बोकडा.
बाबू बरोबर असायचा अवधार.
शिरमळी ही शिरमाची मळी
हा
आता आपण जिथे असो ते शिळमाची मळी.
हा.
हा हे बघा शिळमाची मळी. आता आम्ही जिथे आलो तिकडे.
आणि खरशिंगाच्या शेंगाचं औषध खातात, औषध काय नाही.
शेंगा.
शेंगाच्या शेंगा खातात.
हां
त्या शेंगांची झाडे.
अच्छा, बघायला भेटतील ना आता आपल्याला जाताना.
तो काका होतो ना तेव्हा खरशिंगाच्या शेंगा घेऊन जाय.
हां हां, खडशिंगाच्या शेंगा.
तसं आजकाल गुरुवारी इल्ले हो.
100 रुपयाच्या 3 शेंगा.
अरे वा.
अरे नाही, पाच होते हो.
अरे काय ए Shah Rukh Khan कसा करतो? Shah Rukh Khan सारखा कर, पोज मार अशी. <laughs> धबधबा कुठे आहे? मग तुम्ही पाण्यात जाऊन काय करणार तिथे? <laughs> चला जाऊया पुढे.
आता आता
रस्ता दाखवणारी ती बायक्या, तिचं नाव काय ग?
परीना.
परीना. आणि तुझं ये बाबू, तुझं नाव?
आर्यन.
आर्यन. तुझा?
दर्शन.
तुझं नाव पण सांग. संस्कार. तुझं नाव सांग.
नाव सांग.
बागे.
अरे वा. <laughs>
पुढे जातात ना.
आवाज येता, धबधबा दिसूक लागलो आता इकडसून. वाव, हे बघा धबधबा दिसायला लागलाय. हे हळू, जबरदस्त आहे यार waterfall आमच्या इकडचा गावचा. पोरं मजा करतात. हा चप्पल धोंडे लागतील या. हळू हळू हळू.
हा हा असला आहे बघा waterfall, आमच्या गावचो, ओडिया गावचो. मित्रांनो आता मी तिथपर्यंत चाललो आहे. मेन जो पाण्याचा फोर्स येतो ना, वॉटरफॉलचा मेन फोर्स येतोय, आता तिथपर्यंत जाणार मी. हे लोक बघा दोघं जण पोचले ऑलरेडी तिकडे अर्ध्या रस्त्यावरती. आणि हे बघा किती कसरत करतात काका.
ओम साईराम, ओम साईराम.
<laughs> अरे ओम साईराम. आता मी पण चाललो आहे त्या ठिकाणी वरती. धोंडे भरपूर आहेत, दगडी मोठमोठी आहेत दगडी, तरी प्रयत्न करतो तिकडे जायचा. पायाला लागताय जबरदस्त. मला ना कॅमेरा घेऊन वरती चढायचा आहे, कारण मला एक हातात सपोर्टला आहे, कारण एक हातात कॅमेरा असला कारण मला वरती जायचं आहे. हे घेऊन प्रयत्न करतो मी जायचा, कारण पाय घसरतायत पूर्ण अक्षरशः, कारण बुळबुळीत झालाय सगळा.
ही ओवळी गावची शान,
ओके, सगळा बुळबुळीत झालाय, मोठमोठे धोंडे आहेत हे बघा दगडी, ह्याच्यावरून चढून जायचं आहे मला.
ही ओवळी गावची शान, ही ओवळी गावची शान.
काय बोलताय?
वजर म्हणजे ओवळी गावची शान.
अरे वा.
हा देवाचा मंदिरात.
तर काका काय बोलताय, ही ओळ्या गावची शान आहे ओझर. हा धबधबा आमचा ओझर, ओझर नाव आहे धबधब्याला. तर ही आमची ओळ्या गावची शान आहे, मोस्टली कोणाला माहिती नाही. आणि रस्ता एकदम क्लिअर आहे यायला इकडे, असा काय हार्ड नाही आहे, आरामात तुम्ही येऊ शकतात. फक्त जरा आलात तर सांभाळून काळजी घेतली पाहिजे या ठिकाणी, कारण मोठमोठे दगडी आहेत इकडे. ओके, माझ्याकडे फिरवा.
हा
अरे वा, बघा असं यायला लागते
छान छान. जय श्री गुरुदेव दत्त. तुझ्या गावाची म्हणजे शान
हळू हळू. अरे एकदा टेन्शन येत आहेत ते येत आहेत. अरे वा, आले आले, येत आहेत काका वरपर्यंत. पण मला यांची भीती मला वाटते, कारण ना एकदम बुळबुळ झाले दगडी, तरी ते ऐकत नाहीत. बघा इथे येत आहेत, हे बघा पुन्हा दगडी बुळबुळ झाले आणि हे दोघं जण मस्त वरपर्यंत जाऊन पोचले आहेत. अरे वा, शाबास यार, आलो. वाव,
अरे
हे घ्या. नाही पण तुम्ही वरपर्यंत येणार नाही, तुम्ही थांबा इथे, येऊ नका.
चौकात जा. ते छातीत जरा रे, उडी मारू नको.
सांभाळा पाय, पाय सांभाळ.
दिसता दिसता.
माझ्या ओवळीये गात इंद्रायण काठाचा रे साई रे बापा साई, माझे आई ग मामाते. ओल रे सिद्ध महादेवा सिद्ध साई. आंघोळ करीत बाबा, ही माझ्या ओवळीये गावची शान. खाली लिंगाचा मंदिर आणि भराडेचा मंदिर. दत्ता साई दत्ता साई जडो चित्त तुझ्या पायी, मासाई माझे आई ग. ते तू झोप, तू झोप. ए तू
मामा कुर्ले पकडतात अरे. लाईक करा.
ऐश करा, मजा करा आणि परत त्या वर्षात
आता आम्ही खाली निघालो. हे बघा, आता उतरताना जास्त मेहनत आहे. हो, कॅमेरा घेऊन उतरणे म्हणजे लय भारी पडते.
जय जय राम कृष्ण हरे, राजा राम कृष्ण हरे.
जय सद्गुरू. हे भारी आहे, हे भारी आहे.
हे जा झोप झोप. बायको माझी गोडी गोडी.
ए, ए. <laughs> हळू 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 हळू. अरे वा, मामाला खेकडा भेटला तिकडे, खेकडा. हो अरे व्हिडिओ होतेला. अरे
ये
अरे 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 वा, काय खेकडा बघा, केवढा मोठा खेकडा पकडलाय बाबू. अरे वा, मस्त रे बाबू, क्या बात आहे हा. मस्त. कुठे भेटलो? अरेच भेटलो आता.
असं असं काढतं, पाठवून काढतं.
हा हा मोठा आहे रे, मस्त. तर हा वझर हा waterfall आमच्या गावचा एक नंबर waterfall आहे. मी पहिल्यांदा आलो या ठिकाणी, खूप मजा आली. आणि माझ्यासोबत एवढे सगळे हे बघा बच्चा पार्टी आली आहे, मामा आले आहे, सीताराम काका आले आहेत. या लोकांनी मला फुल यांच्यासोबत मी एन्जॉय केला आहे. तर तुम्ही सुद्धा येऊ शकता या ठिकाणी. फक्त एवढाच आहे की जरा या ठिकाणी यायच्या आधी काळजी घ्यायला लागते. तुम्ही ॲक्च्युली खांदेर एक मामाचा घर आहे, तिथे गाडी पार्किंग करून तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी चालत येऊ शकता. 10 मिनिटाच्या अंतरवरती आहे. आणि इथे येताना फक्त ना ज्यांनी कारण जे वरती चढू शकतात डोंगरावरती त्यांनी यायचा जास्त करून, कारण इथे ना जास्त पाणी आहे म्हणून ना दगडी एकदम बुळबुळीत झाली या ठिकाणी. तर तुम्ही वरपर्यंत लास्टपर्यंत आता मी गेलो त्या ठिकाणी फक्त ज्यांना जमेल त्यांनीच जायचा, आणि ज्यांना जमत नाही त्यांनी ॲक्च्युली खाली इथे या ठिकाणी आहे बघा, इथे आता हे लहान लहान मुलं खेळत होते ना, या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. आणि वरती जर तुम्हाला जायचं असेल जास्त मोठ्या धबधब्याची ते एकदम, तर तिकडे तुम्ही जाऊ शकता, पण त्यांना जमेल त्यांनी जा, कारण की भरपूर खडकं आहेत. आता मी कसा गेलो तो तुम्हाला दाखवला मी ते, तर त्यांना जमेल त्यांनी जा. आणि इथे आला तर काळजी मोस्टली घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथे जो कोण येईल त्यांनी ड्रिंक करू नये, ड्रिंक करून येऊ नये त्या ठिकाणी. नॉर्मली तुम्ही भेल बिल थंडा बिंडा घेऊन यायचा, फक्त ड्रिंक करू नये. ओके, सॉफ्ट ड्रिंक घेऊन येऊ शकता तुम्ही. तर आता मी चाललो पुढे, खाली उतरतोय यांच्यासोबत सगळ्यांसोबत. तू काय करतोय? <laughs>
हा हे तुझा फोटो काढूचा. असो राव, असो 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 तो आर्य रावलो तसं राव फोटो काढता. हो हो पाणी अरे ह्या देणी खया
हा बाबू मस्त हा.
जागा स्पॉट भारी आहे. तरी आमगेर पाणी जेव्हा नाही होता लोकांका ना तेव्हा पाजर होतो आहे पाणी खाली.
हा अच्छा, मध्ये हेजा पाणी यायचा खाली.
हा त्यांना त्यांना यांना असं पाणी ना हा घाडीगावकरांच्या आरोग्याला किती जातो.
हा वांडर वरडतात वांडर. सीताराम काका गाणं बोला काहीतरी. आता झालं एन्जॉय केलं मस्त की, आता काय गरमागरम चाय पिऊ गई ना, थंड होईल चांगला.
जाऊया कसाला
ह्यो सड्यावरती रस्तो गेलो
तिकडे वर तलाव आहे,
कुठे, त्याच्या तर वरती तलाव आहे,
वरती. तलाव मोठा हे नाही सड्यार तलाव ते तुका सांग तलावात उचे
सड्यावरती तलाव हा.
तलावात पाणी पण असता उन्हाळी
हे ना तलावात भरपूर
अच्छा, उन्हाळ्यात पाणी पण असतं.
शिगम्यापर्यंत.
अरे वा,
मोठा तलाव हा. तलावाचा पाणी आता सुद्धा तुरुंबत भरला असा गोल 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 असा तलाव.
अरे वा, एक नंबर.
मात्र भारी
पाऊस इलो, पाऊस इलो.
वर गेले, वर गेले.
काय आपल्यान बघ तरी कुर्ली धरल्या.
<laughs>
हा
तर मित्रांनो, मी आता मस्त एन्जॉय केली त्या ठिकाणी वझर आमच्या धबधब्याजवळ. आणि एकदम जायला इकडून आहे ना रस्ता खूप छान आहे. फक्त जरा याच्यावरती अजून लक्ष दिलं ना सगळ्यांनी तर अजून पर्यटन स्पॉट होऊ शकतो इकडे. मजा आली करायला आणि चिल्लर पार्टी सगळ्यांनी मला खूप मस्त एन्जॉय करायला ह्याच्यात केला मी चिल्लर पार्टीसोबत. तर इथे तुम्ही येऊ शकतात, रस्ता खूप छान झालेला आहे. फक्त ते एवढं की ते जरा आल्यानंतर वरती जेव्हा धबधब्याजवळ जातो आपण तिथे थोडी काळजी घ्यायला लागेल, कारण की मोठी खडकं आहेत त्याच्याने पाय घसरतात. तर मी तुम्हाला जाताना दिसलो कसं जात होतो ते. एन्जॉय केला, मस्त झाला. असेच मी अजून माझ्या गावचे व्हिडिओ, बाकीचे व्हिडिओ सगळे छान छान तुमच्यासाठी मी घेऊन येणार राहणार आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि असेच माझे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर लवकर लवकर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care. आता मी वायंगणवाडीकडून निर्गुणवाडीत चालले माझ्या आता मी. ओके ओके काय, चला ओम साईराम. हे बघा, ही सगळी घरं आहेत आमची वायंगणवाडीमधली, घाडीगावकरांची ना ही घरं, घाडीगावकरांची.
करा. गणपतीची
अच्छा अच्छा, हां.
गणपतीची शाळा.
कुठची? गणपतीची शाळा. हा, अरे गणपती बनवतो.
गणपती
नदी आली बघा, नदी
नदी नदी. अरे स्लो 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 चल, नदी घाटांडे
दिसता ना व्यवस्थित नदी? हा, नदी दिसता. हा, हे बघा, ही नदी आहे सगळी. माकड बघा, माकड बघा.
वाटत नाही. ह्या माडाक धरून उभं उभं रे, आता सगळं पाणी आणि लोकांक.